नमस्कार. आज आपण थोडं कर्माविषयी बोलूया. कर्म हे नेहमी चांगले करा. या जगात काहीच तुमचं नाही, फक्त मरेपर्यंत शरीर तुमचं आहे, म्हणून त्याला जपा. कलीचं युग चालू आहे. कोरोना तर एक झलक आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार आहे, हे तर विधिलिखित लिहिलेलंच आहे. हे जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालतच जाणार आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटी आंघोळ रस्त्यावरच, लाखोंची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मनीच टाकतात. कितीही महागडे कपडे असले तरी सव्वा मीटर पांढऱ्या कपड्यातच जायचं असतं. आणि आता हे सर्व मिळण्यासाठी पण नशीब लागतं, हे कोरोनासारख्या महामारीने दाखवून दिलं आहे. म्हणून कायम भक्तीत रहा, माणसात रहा, माणुसकीने जगा. अजून वेळ गेलेली नाही.
अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.